नमस्कार. रामचंद्र कृष्ण कामत या नामयोग्यांनी संपादित केलेल्या अनुभवांपैकी हा एक अनुभव. हा अनुभव स्वातंत्र्यपूर्व काळातील आहे. गोवा बार्देसमधील कायसू या गावी राहणारे गुरुभक्तपरायण रामचंद्र त्रिविक्रम नाईक बांदिवडेकर यांनी आपल्या घरी कुटुंबातील सर्व मंडळींकडून एकदा श्रीराम या त्रयक्षरी मंत्राचे तेरा कोटी अनुष्ठान आणि त्यानंतर पुन्हा श्रीराम जयराम जय जयराम या त्रयोदशाक्षरी मंत्राचेही तेरा कोटी अनुष्ठान करविले. त्याचा पूर्व इतिहास असा की ह्यांचे घराणे पूर्वी फारच मोठे आणि गोवे प्रांतात प्रसिद्ध आहे. कुटुंबात एकंदर चाळीस पन्नास माणसे, पण तीर्थरूपांच्या अखेरच्या कारकिर्दीत हे घराणे अगदी हातघाईस आले. ते इतके की त्याचे वर्णन करवत नाही. मोठी घराणी दुर्धर दैवगतीनुसार एकदा खालावली म्हणजे त्यांची ती आपदग्रस्त अवस्था वर्णन करून सांगण्यास कवीची ही लेखणी बोथट होऊन जाते. साधारण तशा अवस्थेतच रामभाऊ नाईक यांच्या वडिलांचा अंत झाला. रामभाऊंवर चार पाच बंधू, बहिणी, चुलते, चुलत बंधू वगैरेंची काळजी वाहण्याचा प्रसंग आला. कुटुंबापैकी काही जण रामभाऊंपेक्षाही वयाने थोर होते. तेही आपल्या आपल्या परी कुटुंब रक्षणाची, व्यापार उद्योगाच्या द्वारे काळजी घेऊन रामभाऊला मदतच करीत होते. रामभाऊ हे वयाने लहान पण बुद्धीने मोठे हुशार आणि कर्तृत्ववान पुरुष. त्यांना मराठी, संस्कृत, इंग्लिश, पोर्तुगीज, कानडी आणि हिंदी या भाषा येत असून ते मराठी आणि संस्कृत कवीही होते. त्यांची वेदांत व ज्योतिषशास्त्रात उत्तम प्रकारची गती होती. ते डोंगरी येथील सुप्रसिद्ध साधुवर्य श्री कृष्णभट्ट बानकर यांचे शिष्य होते. भक्तिमार्गात शिरल्यानंतर त्यांची वृत्ती कौटुंबिक परिस्थिती संबंधाने प्रथम थोडीशी उदासीन झाली. परिस्थिती फारच बिकट, पण परमेश्वराच्या कृपेनेच ती पालटून आम्ही लवकरच भाग्याचे दिवस पाहू असा त्यांच्या मनाचा निश्चय होता. या निश्चयामुळेच त्यांनी भक्तिमार्गात ढिलाई केली नाही. गुरुसमागमात त्यांचा वेदांत व्यासंग वाढला आणि बुद्धीच्या सहज तीव्रतेमुळे श्रवण मननादिकांनी त्यांच्या अंतःकरणातील मलविक्षेपादी दोष जाऊन तळमळ शांत झाली. वेदांत व्यासंगामुळे भक्तिमार्गात आणि कर्ममार्गात त्यांची ढिलाई पडली नाही. त्यांनी पहाटे चार वाजता उठून स्नानादी क्रिया आटोपून श्रीमद भागवताची पारायणे करण्याचा उपक्रम चालवला. संस्कृत भाषेचे ज्ञान चांगले असल्यामुळे भागवत पारायणात त्यांना फारच रुची वाटत असे. रात्री पुन्हा स्नान, भजन वगैरे करून मातोश्रीपुढे ते ज्ञानेश्वरीचे निरूपण करीत असत.
ह्यांची वेदांत प्रवचनाची हातोटी फारच चांगली, म्हणजे गुरुपुत्रास साजेशी अशीच होती. त्यांच्या या उज्ज्वल दिनचर्येचा परिणाम त्यांच्या कुटुंबातील मंडळींवर फारच छान झाला. ती मंडळी त्यांना फार मान देऊ लागली. व्यावहारिक उद्योग यथापूर्व चाललेच होते, पण त्यात म्हणण्यासारखी प्रगती नव्हती. श्री कामतांचे मोठा यज्ञ व साक्षात्कार हे पुस्तक छापून झाल्यानंतर त्यांना एक मित्रप्रेमाची भेट म्हणून त्यांनी पाठवले. वर लिहिल्याप्रमाणे ते परम ज्ञानभक्तिसंपन्न होते, तरी नामजपासंबंधाने त्यांना असावा तितका आदर नव्हता. बहुतेक ज्ञानी म्हणजेच वेदांती लोकांचे असेच असते. त्याला ते तरी कसे अपवाद असणार? पण सत्संग म्हणजे नुसती आग आहे. ती केव्हा कोणत्या वेळी कशी लागेल आणि कर्माकर्म जाळून टाकील हे सांगता येत नाही. रामभाऊ एकदा काही कामानिमित्त बेळगावास आले आणि त्यांचे लहानपणचे इंग्लिश आणि संस्कृत भाषेचे शिक्षक ह भ प रामचंद्र कृष्ण गोडबोले उर्फ कृष्णराव गाडगीळ यांच्या घरी गेले. तेथे गाडगिळांच्या लहान मुलीसुद्धा हातात माळा घेऊन जप करीत बसलेल्या त्यांनी पाहिल्या आणि त्या दृश्याचा त्यांच्या मनावर इतका परिणाम झाला की त्यांनी घरी येताच आपल्या कुटुंबात तेरा कोटी नामजपाचा संकल्प करून पाणी सोडले. आरंभी सांगितल्याप्रमाणे घरच्या सर्व मंडळीस नामजपाचे महत्त्व सांगून श्रीराम या तीन अक्षरी मंत्राच्या संख्यायुक्त जपाला आरंभ झाला. काही दिवसांनी ईश्वरकृपेने परिस्थितीमध्ये पालट होण्यास सुरुवात झाली. प्रत्ययामुळे विश्वास वाटू लागला. सुमारे तीन वर्षांनी तीन अक्षरी मंत्राचे तेरा कोटी अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर घरात मोठा उत्सव करून अन्नसंतर्पण वगैरे केले. पण हा तेरा कोटी जप त्यांना पुरेसा वाटला नाही. त्रयोदशाक्षरी मंत्राचा तेरा कोटी जप करण्याचा त्यांनी निश्चय केला. ह्या महानुष्ठानास आरंभ करण्याच्या वेळी रामभाऊंचे सद्गुरू श्री कृष्ण भटजी महाराज दिवंगत झाले होते. त्यामुळे त्यांनी घरच्या सर्व मंडळीस मोठ्या होडीमधून बांदिवडे येथील आपल्या श्री नागेशी कुलदेवाकडे नेऊन तेथील श्री लक्ष्मीनारायण देवाच्या मूर्तीसमोर एका लाकडाच्या लहान फळीवर खडूने तो मंत्र लिहिला आणि मूर्तीची पूजा वगैरे करून नारळ ठेवून संकल्पसिद्धीस नेण्याकरता प्रभूची प्रार्थना केली. तो मंत्र सर्वांकडून वाचून घेतला आणि कुलोपास्य देवताच गुरु असून त्या देवतेकडूनच हा मंत्र मिळाला आहे अशी भावना करून जपास सुरुवात करण्यास सांगितले. घरी आल्यानंतर वयोमानाने व कामाच्या उपाधिमानाप्रमाणे अमुकाने रोज अमुक इतका जप करावाच असे ठरवून टाकले. त्याचप्रमाणे रोजच्या रोज त्यांच्याकडून तितका जप होतो की नाही याची रोज चौकशी करून तो हिशोबाच्या चोपडीत लिहून ठेवायचा असा क्रम चालवला. काही अडचणींमुळे नेमलेला जप कमी झाला तर त्याची भरती दुसऱ्या दिवशी करायची असा एक कायदा त्यांच्या नियमात होता.
त्याप्रमाणे जपाचे कार्य चालले होते. या तेरा कोटीच्या हिशोबात यावेळी आपल्या कुटुंबाच्या बाहेरील मंडळींची म्हणजेच काही गुरुबंधू आणि गुरुभगिनींचीही मदत त्यांनी घेतली होती. घरात चाललेल्या या महत्कार्याच्या त्यांच्या घरातील लहान मोठ्या मंडळींच्या मनावर आणि बाह्य परिस्थितीवरही विलक्षण परिणाम घडून आला. प्रत्येकाला जपसंख्या नेमून दिल्यामुळे ती पुरी करण्याकडे सर्वांचे लक्ष लागले. त्यामुळे रिकामे बसण्यास किंवा गप्पागोष्टी करण्यास त्यांना वेळच मिळेनासा झाला. हातातील कामे केव्हा संपतात आणि माळ घेऊन आपण केव्हा बसतो असे बायकास होऊन गेले. त्यामुळे तोंडास एक प्रकारची चावीच लागल्यासारखी झाली. रिकामपणामुळे तोंडास तोंड देऊन घडणारे बायकांचे तंटे अजिबात बंद झाले. जपानुष्ठानाचे एक सामान्य ध्येय अथवा उपास्य सर्वांच्या नजरेसमोर सारखे राहिल्यामुळे घरी एकमेकांमध्ये सहानुभूती आणि प्रेम वाढू लागले. कलीचे कलह नाहीसे होऊन शुद्ध प्रेमामुळे तेथे पुण्यलक्ष्मीचे आकर्षण झाले. व्यापार उद्योगात थोरामोठ्यांचे साह्य अनपेक्षितरित्या मिळत चालले आणि पणजीमधील घाऊक व्यापाऱ्यांकडून पूर्वी त्यांना वीस पंचवीस तांदळाच्या मुड्या अथवा पोती मिळण्यास पंचाईत पडे, त्या ठिकाणी हे स्वतः मंगळूर, कुंदापूर वगैरे बंदराहून स्वतःच्या हिमतीवर दहा वीस हजार मुड्या म्हणजेच पोते आणू लागले. मुंबईत स्वतःच्या अडतीचे दुकान ठेवून तिथे हजारो रुपयांचा माल खरेदी करून गोव्यास घरी पाठवू लागले. ते जातीने हुशार आणि कर्तबगार होते. तथापि आपल्या कर्तबगारीवर हे इतके चालले आहे असे ते कधीच समजत नसत. भगवंताच्या कृपेनेच आपली ही परिस्थिती पालटली आणि घरातील नामजपानुष्ठानाचे तप हेच यास मुख्य कारण असा आपला अंतरीचा विश्वास त्यांनी माझ्याकडे बोलून दाखवला. यांचे त्रयोदशाक्षरी नाममंत्राचे तेरा कोटी जपाचे संकल्पित अनुष्ठान सुमारे सात वर्षात पूर्ण झाले. अनुष्ठानाची सांगता त्यांनी तर्पण, हवन, ब्राह्मण भोजन वगैरे रूपाने श्रीस्थळ नागेशी येथे करून भजनपूजनाचाही मोठा थाट करून सोडला. रामभाऊ त्यानंतर काही दिवसांनी दिवंगत झाले. अगदी अकाली ते गेले. त्यांचे हे वरील वृत्त. हा मृत्युलोक म्हणजे कर्मभूमी आहे. कर्माचे कायदे मोठमोठ्या अवतारी पुरुषांनाही जर उल्लंघन करवत नाहीत तर आमचे रामभाऊ या कायद्याच्या बंधनातून कसे सुटतील? कर्माच्या जाती निराळ्या तशी त्यांची फळेही निराळीच असतात. रामभाऊंच्या पूर्वापार परिस्थितीत जमीन अस्मानाचे अंतर पडणे हे एका कर्माचे फळ, तर त्यांचा अकाली अंत होणे हे दुसऱ्या कर्माचे फळ. त्यास कुणाचाच इलाज नाही. रामभाऊंच्या आत्म्यास वैकुंठात परमशांती देण्याबद्दल परमात्म्याची प्रार्थना करण्यापेक्षा त्यांना पुन्हा दिव्यशक्ती देऊन दिव्यरूपाने इकडे पाठव अशी विनंती करणेच बरे वाटते. नामजपाच्या तीव्र अनुष्ठानाने प्रारब्ध रेषाही पालटून टाकता येते, हवी ती सिद्धी मिळवता येते. हे श्रीमद वासुदेवानंद महाराजांचे वचन कसे प्रमाणभूत आहे हे या गोष्टीवरून सहज सिद्ध होते. एक एक कोटी नामजपाने जन्मकुंडलीमधील एक एक स्थानाची शुद्धी कशी होते याचे रामभाऊंनी मजकडे एकदा विवरण अथवा मीमांसाच म्हणण्यात हरकत नाही अशी काही केली होती की ती ऐकून मला आश्चर्यच वाटले. ते जात्यास तैलबुद्धीचे आणि ज्योतिर्विदही असल्यामुळे बारा कोटी जपाने बारा स्थानांच्या शुद्धीची शक्यता त्यांनी फार चांगल्या रीतीने पटवून दिली. याबद्दल फारसे आश्चर्य वाटले नाही. पण जे गृहस्थ एकदा संख्यायुक्त जपाबद्दल मजकडे थोडेसे विरुद्ध बोलले होते तेच निश्चयाने व कृतीने माझ्यापेक्षाही पुढे गेले हे पाहून मला त्यावेळी फार आनंद वाटला आणि आश्चर्यही वाटले. नामयोगी श्री रामचंद्र कृष्ण कामत.